ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
दिवसाचा टायमिंग उरलेला आहे, तर एवढ्या दिवसात ते घेणार आहेत का अधिवेशन? कसं आता मराठा समाजासाठी त्यांनी अर्जंटमध्ये घेतलं किंवा रातोरात GR काढले, मग आपल्यासाठी रातोरात GR काढण्यासाठी का कमी पडतं सरकारी हे?
बरोबर आहे की आता कसं आहे की तुम्ही जसं म्हणलं की मराठा
त्यांच्या आदर करण्याप्रमाणे
पालकमंत्री म्हणून ढोबळे सरांनी या सोलापूर जिल्ह्यामध्ये राजकारण करत असताना आता सध्या सुद्धा माजी पालकमंत्री म्हणून आता सध्या सुद्धा अनेक ठिकाणी ज्या वेळेला राजकीय कार्यक्रम असतात त्यामध्ये ते सक्रिय सहभाग घेतात आणि भेट देतात. मात्र गेली 15 दिवस झाले सर स्वतः इथे येऊन भेटले नाहीत आणि आरक्षण
नाही, चुकीचं आहे हे.
भेट देऊन गेले, पण याच्यावरती कुठे
भेट देऊन गेले ते भाषण करून जो स्टार्टिंगचा मुद्दा पहिल्यापासून ते आत्तापर्यंत हे जेवढे बसले त्यांच्या साक्षीने सरांनी सगळं सांगितलंय.
किंवा बाहेर असं कुठं त्यांनी
मी क्लिप बघितली, माझ्याकडे ती क्लिप आहे, तुमच्याकडे नसेल तर मी पाठवायची व्यवस्था करू.
नाही, पण असं शासनाच्या दरबारी त्यांनी कधी मुद्दे मांडलेले दिसले नाहीत.
हां, मांडले त्याची सुद्धा मी पूर्तता करतो आणि तो प्रश्न त्यांना विचारणं मला असं वाटतं की सोयीस्कर होईल. त्यांचे प्रश्न मला विचारून मी त्याच्यावर काय उत्तर देणार? तुम्हाला जे माझ्याबद्दल मी यांनी जसं विचारलं त्याचे उत्तर मी दिले, तर ढोबळे सरांचे प्रश्न तुम्ही त्यांना कृपा करून विचारा. माझे प्रश्न जे आहेत मी स्पष्टपणानं, खंबीरपणानं, माझं जेवढी बुद्धिमत्ता आहे तेवढं त्याच्या पद्धतीनं मी आपल्याला त्याच्यावर. आणि ह्या बघा, ह्याच्यात काही राजकारण आणायचं नाही. हे समाजाचं सॉफ्ट आणि सगळ्यात सॉफ्ट हा समाज समजला जातो, ज्या समाजाची प्रांजळ भूमिका आहे. यांनी प्रयत्न करायचे त्या पद्धतीने केले, पण याचा उद्रेक होऊ नये हे शासनाने दखल घ्यावी ही पण मी या सर्वांच्याकडनं विनंती करतो. धन्यवाद.
ओके.
जय मल्हार. मी बिरू कोळेकर, सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य समन्वयक. आम्ही हे जे आता आंदोलन घेतोय ते आंदोलन घेण्याचं कारण हेच आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या 70 वर्षापासून धनगर जमातीला अनुसूचित जमातीचं आरक्षण असूनसुद्धा त्या आरक्षणाची अंमलबजावणी ही महाराष्ट्र राज्यातील जे प्रस्थापित मंडळी आहे ते करू देत नाही आणि त्याच्या अनुषंगानंच आम्ही हे आंदोलन उभारलेलं आहे. या आंदोलनाची आमची प्रमुख मागणी ही आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये धनगड ही जमात अस्तित्वात नसून जे अस्तित्वात आहेत ते धनगर आहेत आणि महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जमातीच्या 36 नंबरवरती जे धनगड नाव आहे ते धनगड जमात ही महाराष्ट्र राज्यात नव्हे भारत देशात अस्तित्वात नाही, तर त्या ठिकाणी धनगर आहे. आणि त्या अनुषंगानं त्या ठिकाणी धनगड न राहता तिथं धनगर असा वाचावं अशा पद्धतीचा GR Maharashtra शासनानं काढावा, ही आमची प्रमुख मागणी या आंदोलनाच्या बाबतीत आहे. ही जी मागणी आहे ही मागणी आमची संविधानिक पद्धतीनं असून आणि संविधानिक पद्धतीनंच आम्ही त्याची पाठपुरावा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. याच्या अगोदर अशा पद्धतीची भरपूर अशी आंदोलनं महाराष्ट्र राज्यात झालेली आहेत, परंतु त्याला योग्य पद्धतीनं न्याय भेटला नाही. तरी अशा या पद्धतीचं आंदोलन करून आम्ही संविधानिक मार्गानं न्याय घेण्याच्या मागणीच्या दृष्टिकोनातून आता शासनाबरोबर पाठपुरावा करतोय. शासनानं आम्हाला दिलेली आश्वासनं जर वेळेत नाही पूर्तता केली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका येतात त्याच्यामध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ अशा पद्धतीचं आमचं धोरण आहे आणि त्या पद्धतीनं शासन पाऊल उचलेल अशी आम्हाला आशा आहे.
आता या आंदोलनाचा कितवा दिवस आहे इथला?
आजच्या उपोषणाचा हा दिवस आहे 15वा दिवस आहे. 15 दिवसापासून हे उपोषण चालू आहे.
आता 15 दिवसापासून उपोषण चालू आहे, तर 15 दिवस हे सरकार काय करतंय आणि काय काय केलंय आजपर्यंत?
15 दिवसाच्या आतमध्ये फक्त 9व्या दिवशी आमच्याकडून 15 सप्टेंबर 2024ला एक मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आमची बैठक झाली.
हा हा
त्या बैठकीमध्ये आम्हाला असं आश्वासन दिलं होतं की आम्ही 4 दिवसांमध्ये जे बोगस पद्धतीनं खिल्लारी सर्टिफिकेट काढलेले होते, जे धनगड जातीचे आहेत, की जी धनगड जात ही महाराष्ट्र राज्यामध्ये अस्तित्वातच नाही आहे, तर त्या बोगस धनगड सर्टिफिकेट आम्हाला 4 दिवसात कॅन्सल करतो अशा पद्धतीचं आश्वासन दिलं होतं, परंतु आज तागायत ते कॅन्सल झालेले नाहीत.
हा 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 हा
त्या पद्धतीनं शासन दरबारी आमच्या अजूनपर्यंत त्याच्या बैठका वगैरे चालू आहेत, तर तशा पद्धतीनं अजून कोणताही निर्णय झालेला नाही.
हा
त्यामुळं सकल धनगर समाजाच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रात रास्ता रोकोचं आम्ही नियोजन केलं होतं आणि ते पार पडलेलं
हा, रस्ता रोको आपला यशस्वी झालेला आहे.
झालेलं.
परंतु आता आज काय बैठकीला वगैरे समन्वय समिती वगैरे गेली काय?
आज आमचे जे समन्वय समितीचे सदस्य आहेत ते आता सध्या मंत्रालयामध्ये मीटिंग चालू आहे.
हा
त्याचा निर्णय मला वाटतं की एक तासाभरात येईल.
हा, आता हे सरकार आपला GR काढल किंवा आपल्याला आरक्षण देईल असं वाटतंय का? आपल्याला खात्री आहे?
शासनाच्या जे आमची 15 तारखेला मीटिंग झाली मुख्यमंत्र्यांच्या बरोबर, त्याच्यामध्ये तर त्यांनी सकारात्मक भूमिका बजावली होती, परंतु जी शासन निर्णयामध्ये जे काम करणारे अधिकारी आहेत हे चालढकल करतायत हे आम्हाला त्यांच्या वागण्यावरून आणि त्यांच्या कृतीतून दिसून येत आहे.
हा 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 हा
तर त्या पद्धतीनं आम्हाला वाटतंय की जरी आम्ही आमची जी प्रमुख मागणी होती, जे धनगड बोगस पद्धतीने सर्टिफिकेट काढलेले आहेत ते जरी आमचे मान्य झाले तरी आम्ही 90% लढाई जिंकलो असं आम्हाला वाटतंय.
हा
आणि जर शासन निर्णय आम्हाला
त्यांच्यापूर्वी भरपूर त्यांनी प्रयत्न केला. माझा पण मनात
हो.
मी अकलूज
म्हणजे
सोलापूरला पण असतो,
सगळे.